गोवंश जनावरांची तस्करी करणारं वाहन अनियंत्रित होऊन एका दुकानात शिरलं. अपघातानंतर वाहन चालक फरार झाला. nagpur जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील कन्हान कांद्री इथं ही घटना घडली. तर गाडीतील सात जनावरांना गोशाळेत पाठवण्यात आलंय.
nagpur जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील कन्हान कांद्री शहरात ही घटना घडली. बुधवारी सकाळी साडेसहाच्या सुमारास एका टाटा पिकअप वाहनात गोवंश जनावरांची तस्करी करण्यात येत होती. हे वाहन बोर्डा रोडवरून कामठी इथं जात होतं. दरम्यान जवाहरलाल नेहरू चिकित्सालयाजवळ वाहन चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि गाडी कांद्री येथील राजू सरोदे यांच्या घरात शिरली. अपघात होताच वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला. तर मोठा आवाज झाल्यानं परिसरातील नागरिक गोळा झाले. त्यांनी गाडीतील सात जनावरांची सुटका केली. तर घरासमोर ठेवलेली ओमनी गाडी आणि दुकानाचं मोठं नुकसान झालं. घटनेची माहिती मिळताच कन्हान पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पंचनामा करत क्रेनच्या साहाय्यानं पिकअप गाडी तिथून हटवली. तर या प्रकरणी कन्हान पोलीस तपास करतायत.